वाटलं पाहिजे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या बँकेवरचा खाता आता होईल. या ठिकाणावरती प्रमुख पाहुणे माननीय नांदेड जिल्हा युवक काँग्रेस नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नेतृत्वामध्ये या ठिकाणावरती विश्वास कर, तेरे आने वाला वक्त खुद ब खुद बदलेगा. बस तू मेहनत कर अपने आप पर, बस तू मेहनत कर अपने आप पर. आणि ही ताकद बालाजी गणेश पाटील यांच्या मोठ्या संख्येनं या ठिकाणावरती उपस्थित झालेल्या आहेत. आलेल्या सर्व पत्रकार बंधूचं मी या ठिकाणावरती शब्द संग्रहानं युवक काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणावरती मी स्वागत करतो. तिकडं पुढचे सगळे थांबा बरं.
आमचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष आदरणीय कैलासन्ना गोडसे यांच्या सहकार्यातून, त्याचबरोबर आमचे राजबहादूर कोत्तावर सावकार यांच्या मार्गदर्शनात, त्याचबरोबर गौसभाई खान साहेब, चौदंते साहेब आणि प्रदेश सचिव या मोर्चाला विशेष उपस्थित असलेले रॅपरवार साहेब यांचंही सहकार्य या मोर्चाला लाभलं. या सगळ्यांचं स्वागत मी या ठिकाणावरती करतो. आपल्याला घाई करायची नाहीये, कृपया विनंती आहे सर्व पदाधिकाऱ्यांना, मान्यवरांना की आपण इथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत मा- शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. अरे बघतोस काय रागानं, अरे बघतोस काय रागानं, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती. कोण म्हणतोय देत नाही? अरे बघतोस काय रागानं, रूमने घेतलंय वाघानं. अरे बघतोस काय रागानं, अरे बघतोस काय रागानं, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, बारा घंटे थ्री फेस मिळाली, बारा घंटे थ्री फेस, बारा घंटे थ्री फेस शेतातली सिंगल फेस मिळालीच पाहिजे. शेतातली सिंगल फेस, शेतातली सिंगल फेस, शेतातली सिंगल फेस. मुदखेडला एकशे बत्तीस केवीचं केंद्र, मुदखेडला एकशे बत्तीस केवीचं केंद्र. मी थोडस चालून बैलगाडीवरती येणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, खड्डेमुक्त रस्ते, खड्डेमुक्त रस्ते, बारा तास थ्री फेस, बारा तास थ्री फेस.
शेतकऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून झालं मुदखेड तालुक्याचा स्तरावरचा हा शेतकऱ्यांचा मोर्चा होता. तर या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे ही मागणी घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा शेतकऱ्यांच्या हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. कारण अदानी अंबानीचं कर्ज मुक्त होतं, पण शेतकऱ्यांना मात्र कर्ज माफ केला जात नाही त्यांना. म्हणून आम्ही मागणी केली की माफी नाही, गुन्हेगार नाही शेतकरी कर्ज घेऊन केलं तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या, पीक विम्याचे पैसे तातडीने दिले पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नवं कर्ज मिळत नाहीये, ते नवं कर्ज शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. खड्डे इतके भयानक झालेत, हा माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे, पण खड्डे असल्यामुळं इथं लोकांचं जीवन प्रचंड हवालदिल झालेलं आहे. त्यामुळे खड्डे मुक्त रस्ते करा ही मागणी. थ्री फेजची लाईट बारा तास दिवसा मिळाली पाहिजे, रात्रीची पाळी बंद झाली पाहिजे. आठ तासाची तुटपुंजी वीज शेतकऱ्यांना दिली जा दिली जाते. त्यामुळे ही आमची मागणी आहे की बारा घंटे थ्री फेजची लाईट दिली पाहिजे. त्याचबरोबर निराधारांचे पैसे दिले पाहिजे, डीपी जळाला तर चोवीस तासात मिळाला पाहिजे, शेतात सिंगल फेस दिली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय लाईटच्या संदर्भानं मुदखेड तालुक्याला स्वतःचे एकशे बत्तीस केव्हीचं केंद्र नाही आणि तेहतीस केव्हीचे इथं तुटपुंजे केंद्र आहेत. म्हणून आमची मागणी आहे की तालुका आहे हा, या तालुक्याला एकशे बत्तीस केव्हीचं केंद्र असावं आणि काही ठिकाणावरती वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे शेतीचं नुकसान होतोय, त्यासाठी उपाययोजना केल्या जाव्यात. या आणि अशा मागण्यांसाठी आज हा काँग्रेस पक्षाचा भव्य असा रुग्ण मोर्चा मुदखेड तहसील कार्यालयावरती सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही काढलेला आहे.
शेतकऱ्याची अडचणी आहेत ते आतापर्यंत कोणी सोडले नाही. शेतकरी रायटर आहे, खडक रायटर शेतकरी अडचणीत आहे. कोणत्याही जाती धर्मात शेतकरी असो अतिशय अडचणीत आहे. त्याच्या पिकाला भाव पीक फवारा जे औषध मिळतं, तणनाशक काय असू दे किंवा कीटकनाशक, त्याच्यावरती जीएसटी आहे, खतावर जीएसटी आहे, बियाण्यावर जीएसटी आहे. लाईट मिळते रात्री बारा वाजता एक वाजता, कधी तार धरत नाही. आणि आम्ही अनेकदा विनंती केली आज नाही पंचवीस वर्षापासून की शेतकऱ्याच्या अडचणी मांडल्या, त्यांनी काहीच केलं नाही. शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली पाहिजे, आमची प्रमुख मागणी आहे, झाली पाहिजे. बालाजी मला विचारले की असं असं मोर्चा ठेवू का? बिलकुल ठेवू म्हणलं बरं का. आमचे मोर्चाचे आयोजक बालाजी गारे यांना मी सांगितलं मोर्चा काढलाच पाहिजे. जो समाजातला घटक शेतकरी अडचणीत आहे त्याची बाजू घेतलीच पाहिजे. आमच्या काँग्रेसचं धोरण आहे बरं का, आमचं धोरण आहे. हा मतदारसंघ कोणाचा, त्यांचा कुठे राजीनामा देऊन गेले, आता मतदारसंघ त्याचा नाही. त्यांनी चार महिन्याखाली राजीनामा दिला आमदारकीचा, हा मतदारसंघ त्याचा नाही, जनतेचा मतदारसंघ आहे. शेतकऱ्याच्या अडचणी ते झाले पाहिजे. आम्ही अनेकदा सांगितलं कोणी असो आमदार खासदार त्यांना सांगितलं. आता आमच्या बरोबर वसंतराव आमचे खासदार आहेत, त्यांनी दिलं पत्र मुख्यमंत्र्याला. काय दिलं की प्रत्येक जिल्ह्याला तुम्ही पन्नास पन्नास शंभर शंभर एक्स्ट्रा डीपी ठेवा, जळण्याची वाट पाहू नका, जळायबरोबर सेंटर बसवा, नंतर दृष्टी करा. आमच्या मागणी संकल्प शेतात नाही, गडीला डास चावतो, गडी जात नाही आणि माणसं येत नाही काम करणे शेतातले. अनेक अडचणी आहेत. त्या जीएसटी सामान्य माणसाला लावली, शेती मालाला भाव नाही पण जीएसटी वाढवली, अनुदान कमी केलं खताचं, जीएसटी वाढवली अठ्ठावीस टक्के चोवीस टक्के. अतिशय बेकार बेजबाबदार सरकार आहे, तर आम्ही निषेध करतोय. आणि दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, हा जे मोर्चा आहे आमचे प्रदेशचे राफान आले त्यांचं नेतृत्व आहे, आमचे तालुका अध्यक्ष आहेत प्रतापराव, बालाजीराव आमचे आयोजक आहेत. बालाजीला आम्ही प्रोत्साहन दिलं, तू शेतकऱ्याची बाजू घे, आमच्या सोबत आहोत. कधी आणखी मोर्चे काढून एवढ्यावर भागणार नाही, बेश्रम सरकार आहे, इतक्यावर ऐकणार नाही ते. काय अडचण शेतकऱ्याला आहे तो, मजुरी पाचशे रुपये, बाईला तीनशे रुपये आणि जीएसटी खत त्याला जीएसटी लावले हो, लावायला नाही पाहिजे. या राज्य सरकारने जीएसटी केंद्राकडे आहे, राज्य सरकारने जोरात पॅकेज दिलं पाहिजे जीएसटी. शेतकरी शेतकऱ्याला जीएसटी लावू नका. शेती अवजाराला जीएसटी चोवीस टक्के पद्धत नाही. आता ठिबक तुषार याला जीएसटी चोवीस टक्के, अनुदान ऐंशी टक्के म्हणे, आणि पंचवीस टक्के झाले नाही तिथून पन्नास पडावे. त्या गोष्टीकडे सरकारनं लक्ष वेधण्यासाठी मोर्चा आहे. बरोबर आहे, सरकार तर झोपलंय हो, आता विधानसभा जवळ आली, झोपलंय सरकार, तर त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे. नाही दिलं आमचे मोर्चे चालूच राहतील. शेतकरी बाजू आम्हाला घ्यावंच लागेल. आज काय पहिल्यांदा आम्ही बाजू घेत नाही. हे शेतकऱ्याची बाजू मी राहुल गांधीकडे तेरा मध्ये मांडली, त्यांनी मान्य केलं, पण दुर्दैवाने गव्हर्नमेंट भाजप चालत आमच्या नोंद घेतली राहुल गांधी नेत्यांनी. परवा राहुल गांधी काय सांगितलं, त्या लोकसभेच्या याच्यामध्ये प्रचारामध्ये राहुल गांधी हे कार्ड आहे, कोणतं गॅरंटी कार्ड आहे, त्याच्यावरती स्वामीनाथन लावा. स्वामीनाथनचा आयोग असा आहे, तर ते जर लावलं तर शंभर टक्के शेती धंदाच फायद्यात राहील. पण ते लागू केलं नाही. स्वामीनाथनला काय केलं, भारतरत्न, पण त्याच्या शिफारशी जे शेतकऱ्याच्या केल्या त्याची अंमलबजावणी मोदी करत नाही, ते केली पाहिजे. तर का असं आमची मागणी आहे.